नमस्कार मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला वारंवार सांगत आहे की आपण वजन कशी कमी करावे आणि त्याबरोबर आम्ही मार्गदर्शनसुद्धा कमी करत आहे. आता तुम्हाला थोड्या व्हिडिओमध्ये आम्ही थोड्या थोड्या टिप्स देणार आहे घर बसल्या की आपल्याला वजन कसं कमी करायचं आहे. आणि पहिल्या सर्वात प्रथम आपण वजन आपल्याला कशामुळं वाढते आणि कशामुळं काय केल्यानं आपल्याला कमी होते हे समजून घेऊ. सर्वात अगोदर आहे की आपलं आहार. आपण जर आपलं डाएट जर व्यवस्थित जर केलं, म्हणजे रोजची दिनचर्या ठरवून सकाळी आपल्याला किती जेवायचं, दुपारी आणि संध्याकाळी, तिन्ही जेवायचे प्रकार जर आपण व्यवस्थित जर केले, म्हणजे सकाळी 2 चपाती, थोडी भात, वरण आणि एवढं जर खाल्लं, नाहीतर 3 चपाती आपल्या शरीरमानानुसार त्या आपण फॉलो करायच्या. दुपारी किती प्रमाणात खायचं ते सुद्धा आपण ठरवून घ्यायचं आणि संध्याकाळी किती खायचं. हे झालं आपल्या आहारावर पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की आपली एक्झरसाईज म्हणजे व्यायाम. व्यायाम म्हणजे तुमचा एकाच प्रकारचा नाही की फक्त जिममध्ये जाऊन व्यायाम करा असं नाही. याच्यामध्ये आपण जे शारीरिक हालचाल करतो, जी शारीरिक मेहनत करतो, ज्याच्यामुळे आपल्या हार्टवर जास्त प्रेशर येऊन आपला हार्ट जे सक्रिय होते आणि आपल्या शरीरातल्या ज्या कॅलरीज जाळते त्याला आपण एक्झरसाईज असे साध्या सरळ भाषेमध्ये म्हणूया. तर आपण जवळपास दररोज आपण एक्झरसाईज जर केली 1 तास, आपण शरीरात हालचाल 1 तास जर केली, आपल्या जर 10,000 स्टेप जर झाल्या पायाच्या दिवसातून, तर आपल्या शरीरातील कॅलरी बर्न व्हायला मदत होते. हे कॅलरी बर्न झाल्यामुळे आपले वजन कमी होऊ शकते. दुसरी गोष्ट आहे की आपला झोप, ही झोपसुद्धा शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण की कमीत कमी तुम्हाला सामान्य व्यक्तीला 18 ते 70 वर्षाच्या वयोगटातील व्यक्तीला झोप ही कमीत कमी 6 ते तास झोप घेणे खूप आवश्यक आहे. झोप नुसती अशी नाही की बा बेडवर गेले आणि अंग टाकल्याला झोप म्हणत नाही. झोप म्हणजे की अशी तुम्ही गाढ झोप झाली पाहिजे तुमची 6 ते 7 तास. मोबाईल बघत जर आपण 12 वाजेपर्यंत जरी 9 वाजता बेडवर गेलो आणि 12 वाजेपर्यंत मोबाईल बघत बसलो त्याला झोप म्हणता येणार नाही. झोप म्हणजे आपण पूर्णपणे अनिद्रेत जाणं, म्हणजे आपली एक बेशुद्ध अवस्थाच असते झोप म्हणजे. आपण अनकॉन्शियस ज्या प्रकारे झोप होतो की जेव्हा आपण झोपल्यावर आपल्याला सकाळी जाग येते त्याला आपण गाढ झोप म्हणतो. आणि ही जर गाढ झोप जर आपण घेतली तरच आपले 6 ते 7 घंटे जर आपण झोप घेतली तर आपलं वजन कमी व्हायला निश्चितच मदत होईल. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रेस. जर तुम्ही हे सर्व प्रकार तिन्ही प्रकार केले आणि जर तुम्ही स्ट्रेस दिला जास्त मानसिक जर तुम्हाला स्ट्रेस जास्त झाला, तणाव जर जास्त झाला तुमच्या शरीरामध्ये, तर तुमचे हार्मोन्स शरीरामध्ये बदल होतात, जे पचन प्रक्रिया तुमची बदलते, तुमच्या कॅलरीज बर्न व्हायची शक्ती कमी होते, तुमची पचनक्रिया शीतल होते. फक्त या स्ट्रेसमुळं काय होते, स्ट्रेस तर तुम्ही जास्त जर घेतला तर तुमच्या ॲटोमॅटिक तुमचं शरीर वजन वाढवते. आता तुम्ही याच्यावर म्हणता की बाबा स्ट्रेस आपल्याला कसा कमी करायचा, तर मित्रांनो स्ट्रेससाठी तुम्हाला कोणत्याही डॉक्टरच्या इकडं कोणत्याही जायची गरज नाही. कारण स्ट्रेससाठी जर तुम्ही सायकॅट्रिक्सच्या इकडे गेले तर ते तुम्हाला लगेच तुम्ही सांगितलं की बा मी तणावामध्ये आहे, ते तुमचं 2 मिनटं काउन्सिलिंग करीन आणि तुम्हाला गोळ्या देईल. पण त्यांना मित्रांनो ही काही तुमची योग्य पद्धत नाही. औषधीने तुमच्या शरीरावर दुष्परिणाम बी होतात आणि तुमची योग्य प्रकारे ट्रेस पण होऊ शकत नाही. तुम्ही जर अशी जर औषधी जर जास्त प्रमाणात घेतली, योग्य जर नियंत्रण ठेवलं नाही तर तुम्ही डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकता. त्यामुळे साधा घरगुती एकदम सोपा उपाय असा आहे ट्रेससाठी की तुम्हाला जो छंद आहे, प्रत्येक माणसाला जीवनामध्ये कोणत्या ना कोणत्या प्रकारचा छंद आहे. जसा की आम्हाला व्यायाम करायचा छंद आहे, तर कोणाला पिक्चर बघायचा छंद असते, कोणाला गाणे ऐकायचा छंद असते, कोणाला कविता लिहायचा छंद असते, कोणाला कथा लिहायचा छंद असते, कोणाला प्रवास करायचा छंद असते, कोण्या स्त्रीला चांगला स्वयंपाक करायचा छंद असते, कोणत्या मुलीला आपण जास्त एक्झरसाईज करायचा छंद असते. हे छंद वेगवेगळ्या प्रकारचे असतात. कोणाला क्रिकेट आवडते, कोणाला खो खो आवडते, कोणाला कबड्डी आवडते. तर वेगवेगळ्या हे खेळसुद्धा तुमचे सगळे छंदच आहे. आपल्याला जी आवडते ती गोष्ट आपण मनाप्रमाणे केली तर आपलं कॉन्सन्ट्रेशन त्या गोष्टीवर जास्त केंद्रित होते आणि त्याच्यावर जर आपलं मन तिकडे डायव्हर्ट जर झालं, तुमच्या म्हणजे मनावरचा ट्रेस जो आहे तो ॲटोमॅटिक कमी होतो. त्याच्यामुळं सुद्धा तुम्हाला वजन कमी करायला मदत होते. आपण ह्या जर 4 गोष्टी जर पाळल्या आणि ह्या 4 गोष्टी जर नियमित केल्या, तुम्हाला कोणतंच प्रोटीन घ्यायची गरज नाही, तुम्हाला कोणतंच औषध घ्यायची गरज नाही आणि तुम्हाला कोणतंच बाहेरचं केमिकल वगैरे जे म्हणतात घ्या की या केमिकलमुळं तुमचं वजन आम्ही 3 महिन्यामध्ये 10 किलो कमी करतो, 15 किलो कमी करतो. मित्रांनो, याला बळी पडू नका. तुम्ही घरचा सकस आहार घ्या आणि योग्य योग्य प्रकारे त्याचा फॉलोअप करा आणि जर पाळल्या आणि ह्या 4 गोष्टी जर नियमित केल्या, तुम्हाला कोणतंच प्रोटीन घ्यायची गरज नाही, तुम्हाला कोणतंच औषध घ्यायची गरज नाही आणि तुम्हाला कोणतंच बाहेरचं केमिकल वगैरे जे म्हणतात घ्या की या केमिकलमुळं तुमचं वजन आम्ही 3 महिन्यामध्ये 10 किलो कमी करतो, 15 किलो कमी करतो. मित्रांनो, याला बळी पडू नका. तुम्ही घरचा सकस आहार घ्या आणि योग्य योग्य प्रकारे त्याचा फॉलोअप करा आणि ह्या चारही गोष्टीचा तुम्हाला नियमित करावं लागतील. असं नाही की 8 दिवसांनी 2 वेळेस केला की झोपले, असं नाही. हे तुम्हाला कंटिन्यू नियमित करावं लागतील. हे जर तुम्ही दररोज जर केलं तर तुमचं योग्य प्रकारे वजन कमी होईल, शरीर निरोगी राहील. याच्यामुळे ज्या तुमच्या बाकीच्या समस्या आहेत त्या शारीरिक समस्या म्हणजे BP, sugar, cholesterol वगैरे कमी होऊन जाईल. आणि हो मित्रांनो, आत्ता हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल तुम्ही फॉलो करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये व्हिडिओ कसा आवडला हे शेअर करा. धन्यवाद.